ज्यांनी तलवारीनं इतिहास लिहिला, ते आज शब्दात सांगणं म्हणजे ज्वालेलाच पकडणं. पण आज मी सांगणार आहे त्यांच्या रक्ताने पेटलेल्या सिंहगडाची कथा. गड उभा आहे अजूनही, पण त्याच्या छातीत एक जखम आहे. ती जखम आहे सर सेनापती तानाजींची. हा गड फक्त खडकांनी बांधलेला नाही, तर तो बांधलाय मावळ्यांच्या हाडांनी, नरवीर तानाजींच्या स्वप्नांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्रूंनी. याच कड्यावरून चढला होता सिंह. जवळ होता फक्त एक दोरी आणि मरणासमोर झुकणार नाही ही जिद्द. गड ताब्यात आला, रणगर्जना थांबली आणि तेव्हा समजलं, गड आला पण सिंह गेला नाही. सिंह गेला नव्हे रे, सिंहानेच गड दिला. आजही इथं वाऱ्याचा आवाज नुसता नसतो, तो तानाजींचा हुंकार असतो. समाधीवर उभी असलेली सावली म्हणते, स्वराज्याची किंमत इतकीच असते. हा व्हिडिओ तुमचं मनोरंजन तर नक्कीच करणार नाही, हा तुम्हाला साक्षीदार बनवणार आहे शौर्याचा, बलिदानाचा आणि मराठ्यांच्या मरणालाही भिडवणाऱ्या मनगटांचा.
आता आम्ही आलो आहे खडकवास डॅम पशी आणि ते पुढं पोलीस आहेत, पुढं पोलीस आहेत, त्यामुळे मी इथं उतारलेलो आहे आणि आता जाणार आहे पाय पाय. बघू आता कुठपर्यंत जावं लागतंय. बट इथं व्ह्यू लय नादखुळा आहे, कडक व्ह्यू आहे इथं, कडक. पुढं पोलीस आहेत आणि त्यांनी पकडावं नाही म्हणून मी आता पाय पाय चाललो आहे. तुम्हाला दाखवतो भाई, लय स्ट्रगल आहे इथं पुणे ट्रिपल सीट जायचं असेल तर.
पुण्यापासनं सिंहगड फक्त 25 किलोमीटर अंतरावर आहे आणि जाताना आपल्याला खडकवास डॅम लागतो. खडकवास डॅम म्हटलं तर पुण्याची रक्तवाहिनी असलेला हा डॅम. आपण तिथं सुंदर फोटो काढतो, व्हिडिओज काढतो आणि पुढं जायला निघतो. पण हा डॅम खूप सुंदर आहे. लोक इथं रविवारचं किंवा संध्याकाळचं इथं बसायला येतात.
आपण इथं जास्त काही टाइम व्हायला घालवत नाही, कारण अजून आपल्याला सिंहगडला जायचंय आणि तो अख्खा किल्ला चढायचा आहे. त्यामुळे आता आपण हे पटकन निघतोय. आणि तुम्ही हे बघू शकता, हे दोघं पण हेल्मेट घालून आहेत. काय करावं यांचं कळत नाही मला. आम्ही खूप घाबरत घाबरत चाललेलो आहे इथून, कारण टुडे टास्क आहे आपला हा की ट्रिपल सीट आहे ना, आपल्याला सिंहगडला जायचंय. त्यामुळे जरा विषय हार्ड आहे बाई.
जाताना आपल्याला दोन रस्ते बघायला भेटतात. एक उजव्या बाजूने गेला तर ट्रेक करताना जातो आणि दुसऱ्या बाजूने आपण डायरेक्ट गडावरती जाऊन पोहोचतो. तर आपण चाललो आहे डायरेक्ट गडावरती, ते पण बाईकने.
आता इथं आपल्याला 50 रुपये तिकीट काढावं लागणार आहे. माया मागून येतात. 50 रुपयाचं एक तिकीट काढलेलं आहे आणि आता येतात शेट लोक मागणं. मी चाललोय आपला वरती.
पुण्यामधून जर तुम्हाला यायचं झालं तर तुम्ही स्वारगेटमधून 50 नंबरची बस पकडून येऊ शकता. आपण नेक्स्ट टाइम याच बसने येणार आहोत.
इथं आहे ना काम चालू आहे, त्यामुळे थोडासा टाइम लागतोय.
तुम्ही जर बाईकने जात असाल तर एंट्री फी 50 रुपये आहे आणि ते जर कारने जात असाल तर तुम्हाला 100 रुपयाचे तिकीट काढावे लागते. सिंहगडाचे नाव कोंढाणा असे होते. कैदन्य ऋषींच्या नावावरून या किल्ल्याचे नाव कोंढाणा असे पडले होते. कोडी राजा नागनाईक यांच्याकडून 1328 मध्ये मोहम्मद बिन तुगलक यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता. तसेच असं वाटतं सिंहगडाने हिरवा शालू पांघरलेला आहे आणि सिंहगडाचं सौंदर्य काहीसं वेगळंच दिसत आहे. तुम्ही लवकर या किल्ल्याला भेट द्या. गडावरती गेल्यावरती तुम्हाला फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्स पार्किंग सुद्धा मिळून जाते.
तर मित्रांनो, आताच आपण इथं गाडी पार्क केलेली आहे. इथं बघू शकता, आपली गाडी इथंच पार्क केलेली आहे आणि आता आपण ट्रेक करणार आहोत. इथून भरपूर उंच जायचं आहे अजून आपल्याला. चला तर मग करूया एन्जॉय.
हा आहे पुणे दरवाजा आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी पण खूप जास्त होती.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पुणे दरवाजातून. हे बघू शकता, माझ्यासोबत आहेत आकाश आणि शिवम. यांना यांना फक्त सांगितलं की आपल्याला इथं जायचंय, पेट्रोल मी टाकतो. त्यांना सांगितलंच नाही कुठं जायचंय. जेव्हा जवळ जवळ आलो तेव्हा सांगितलं की आता आपण सिंहगडला चाललोय. भावांनो, कधी आले असते का मला असं गपचूप मध्ये तुम्ही? आहे तुमच्यात? माझ्याशिवाय यांना कुठं फिरायला जायचं अवघड आहे यांचं, कदाचित नशीबच नाही यांचं.
हा आहे तिसरा दरवाजा म्हणजेच पुणे दरवाजा. गडाला सुरुवातीलाच तीन दरवाजे आहेत आणि त्याचे तोंड पुणे साईडला असल्यामुळे त्याला पुणे दरवाजा असं म्हटलं जातं.
तर मित्रांनो, इथं आहे आता तोफखाना. आता आपण चाललो आहे तोफखाना भंडारकडं. चला पटापट.
तिसऱ्या दरवाजातून पुढे गेल्यावरती आपल्याला उजव्या बाजूला तोफखाना बघायला भेटतो. सिंहगडाला खूप मोठा इतिहास लाभला आहे. 1962, 1963 आणि 1965 मध्ये मोगलांनी हल्ले केले होते. 1965 मध्ये पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजे जयसिंग यांना हा किल्ला देण्यात आला होता. 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले लहानपणीचे मित्र सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या मदतीने हा किल्ला परत आपल्या स्वराज्यात सामील केला.
तर मित्रांनो, आता आपण इथून ट्रेक करून चाललेलो आहे. आपले मंडळी जरा स्लो येत आहेत. त्यांचा एकाचा उद्या इंटरव्ह्यू आहे, एकाला उद्या जॉबला जायचं आहे, मला पण क्लास आहेत. पण आज संडे, सब चलता है आज. फक्त पडायचं नाही.
तर मित्रांनो, इथं तुम्ही माझ्या मागं व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा. आणि आम्ही शिड्या चढत असताना टपाटप.
तोफखाना बघितल्यावरती आपण सरळ वरती ट्रेक करून येतो, मग आपल्याला तोफ बघायला मिळते. या तोफला मोरदरीची तोफ असेही म्हणतात. व्हिडिओ थांबून ही पाटी नक्की वाचा. ही तोफ साधारण 2 मीटर लांबीची व 23 सेंटीमीटर तोंडाच्या व्यासाची आहे. या तोफाच्या मागील बाजूस गुमाब अशी देवनागरी लिपीत अक्षरे आणि 248 हा इंग्रजीमधील आकडा कोरलेला बघायला मिळतो.
मित्रांनो, इथं बघू शकता, माझे मित्र खूप दमलेले आहेत, खूप त्यांनी चढाई केलेली आहे. मला समजत नाहीये मावळे कसे चढले असेल. आणि हे आजचं नवीन ताजा रक्त सळसळण्याऐवजी एकदम घट्ट झालंय, गठुड्या झाल्या त्यांच्या, ब्लड क्लॉट म्हणतात ते तसं झालं यांचं. काय काय होऊ शकत नाही आजकाल ह्या समाजाचं. चला तर मग आता आपण जाऊया नेक्स्ट स्पॉटला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे लोकमान्य टिळक निवासस्थान. हे आहे माझ्या मार्ग लोकमान्य टिळक निवासस्थान आणि आता आपण इथे बघायला जाणार आहोत.
रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या या जागेवर बालगंगाधर टिळक यांचा बंगला बघायला मिळतो. येथेच 1915 साली गांधीजी आणि टिळक यांची भेट झाली होती.
तर मित्रांनो, आता मी चालू आहे राजाराम महाराजांच्या समाधीकडं. पुढं माझ्या थोडंसं जवळ अंतरावरती राजाराम महाराजांची समाधी आहे आणि आता आपण इथे बघणार आहोत.
मुघल फौजेला सतत हार न मानता त्यांना 11 वर्ष टक्कर देणारे छत्रपती राजाराम महाराज यांच्या वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी निधन झाले. राजस्थानी पद्धतीची रंगीत देवळीसारखी घुमटी असलेली बांधकाम हे आपल्याला इथं बघायला मिळतं. ती छत्रपती राजाराम महाराज यांची समाधीस्थान आहे.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, आपले शास्त्रज्ञ वरती चढले आहेत आणि बोलतात की इथून व्ह्यू बघा. खरंच इथून व्ह्यू खूप मस्त आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे त्या कड्याला, तिकडं जायचं आहे आपल्याला, हे बघायचं आहे, तिकडं पण जायचं आहे एक लगेच. तर मित्रांनो, आता आहे ना आपले मित्र चाललेले आहेत आणि मी पण आता आपण इथं आलो होतो या स्पॉटला. आता इथून खाली उतरतो, इथून खूप सारा भारी व्ह्यू दिसतोय, सगळ्यात टॉपला आहे, वरती आहे. आणि आता मी आता खाली जाऊन प्रत्येक स्पॉट घेतोय पटपट पटपट. चला. तर आता आपण जाणार आहोत खुला रंगमंच आणि कलावंती बुरुजकडं. चला तर मग पटपट जाऊन येऊया.
ही आहे सिंहगडाची सर्वात धाडसी आणि ऐतिहासिक जागा, म्हणजेच तानाजी कडा. शत्रूला चकवा देत महादरवाजाच्या ऐवजी त्यांनी निवडला हा उंच कडा. जिथून सामान्य माणूस नजर टाकायलाही घाबरतो, तिथून त्यांनी चढाई केली. हा कडा फक्त खडक नाही, तो पराक्रमाचा स्मारक आहे, शौर्याचा इतिहास आहे आणि मावळ्यांच्या रक्ताने पवित्र झालेला गाथास्थळ आहे. तानाजी कडा, जिथून फक्त माणसं नाही तर सिंह चढले होते.
तर मित्रांनो, बघू शकता, मी त्या साईडने आलो होतो आणि एवढं कवर झालं आहे आपलं. आता फक्त काय, आपण जाणार आहोत कल्याण दरवाजाला. त्या साईडला आहे कल्याण दरवाजा.
मग तिथून आला चला मामा म्हणाला, जागा नाही तिथं मारा गाड्या थोडी खाऊ मला.
तर मित्रांनो, आपण मी ना एकदम पळत चाललेलो आहे. या मागे एकच कारण आहे की आकाश आणि शिवम पुढे गेले आहेत आणि मला एकतर अजून लय कवर करायचं आहे. त्यांनी काय वरून बघितलं आणि ते गायब झाले. बट आपलं तसं नाही, आपण आल्यावरती सगळं काय फिरतो. आणि माझ्या मागं बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे इकडं. सॉरी, माझ्या मागं बघू शकता, खतरनाक व्ह्यू आहे, खूप सुंदर आहे इकडं.
सिंहगडाच्या अंगाखांद्यावर उठलेली ही आहे झुंजार माची. नावातच तिचं बाणेदार व्यक्तिमत्व. झुंजार म्हणजेच कोणत्याही प्रसंगाला भिडणारी ही आहे माची. सिंहगडाच्या रणसंग्रामाची पहिली ढाल. इथूनच दिसतं दर्यांचं साम्राज्य आणि शत्रूंची पावलं आधीच वाचली जातात. इथूनच मावळे अनेकदा शत्रूंवर वज्रासारखे तुटून पडले. झुंजार म्हणजेच गडाची अस्मिता, जी गडाप्रमाणेच अढळ आणि अभेद्य आहे. ही माची बघताना मनात एकच विचार उठतो, गड जिंकायचा असेल तर आधी झुंजार व्हावं लागतं.
आणि आता आपण चालू आहे पुढं आणि आपल्याला खूप सारं फिरायचं आहे. बट आपल्या मोबाईलला चार्जिंग आहे 5%. आयफोनचा हा बॅड पॉईंट आहे. आणि आता मला असं वाटतंय की आता काही करून कोणत्याही परिस्थितीत पॉवर बँक घेतली पाहिजे.
ही आहे सिंहगडाची पश्चिमेकडील भक्कम चौकट म्हणजेच कल्याण दरवाजा. सिंहगडावर सिंह आला होता तानाजी मालुसरे. कड्यावरून चढून जेव्हा त्यांनी गडावर पाऊल ठेवलं तेव्हा सर्वप्रथम उघडलं गडाचं पश्चिम दरवाजा म्हणजेच कल्याण दरवाजा. हा दरवाजा उघडताच बाकीचे सर्व मावळे आत शिरले आणि गडावर रणभेरीच वाजली. शत्रू चकित झाला आणि गडावर मराठी शौर्य वादळासारखं कोसळलं. हा दरवाजा उघडला गेला नव्हता, तर रक्ताने इतिहास लिहिला गेला होता. देव टाके. या टाकीच्या साईडला एका देवाचं मंदिर आहे. लोक अजूनही या टाकीचं पाणी पितात, त्यामुळे याला पत्र्याचं शेड देखील केलं आहे. गडाच्या माथ्यावर उभं आहे एक मंदिर, अमृतेश्वर भैरवाचं, रणशूर मावळ्यांचं प्रेरणास्थान आणि मृत्यूच्या उंबरठ्यावरही जय भवानी म्हणणाऱ्या वीराचं श्रद्धास्थान. कारण इथं देव नाही, इथे धर्म आहे, रणधर्म.
गडावर चढताना जिथे तलवार पेटली, त्या रणभूमीतच उभा आहे नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीस्थळ. स्मारकाच्या भोवताली मावळ्यांचे शिल्प जणू आजही सावध आहेत, गड हरवू नये म्हणूनच. जिथं स्वराज्याचा सिंह विश्रांती घेतोय, तिथं शिवरायांचं अश्रूही जपलेलं आहे. हा गड जिंकला पण सिंह हरवला. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे घोड्याची पागा हेच ठिकाण बघण्यासाठी. हे ठिकाण घोडे बांधण्यासाठी केलं जात नव्हतं, तर हे एक टाकी म्हणून वापरलं जात होतं.